नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजूच्या आजच्या भागामध्ये आता या ठिकाणी मंजू तिथे बघत असते. तर आता सत्या म्हणतो, बोला पटकन वाघमारे, मला आणि स्वातीला प्रायव्हेटमध्ये बोलायचं आहे. तेव्हा आता मंजू म्हणते, सत्या काय चाललं आहे हे तुझं? मग तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही, कारण आहे ना आता ही माझी लाईफ पार्टनर होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकर बोला आणि निघा इथनं. तेव्हा आता ती स्वाती म्हणते, सत्या सत्यजितराव तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकतात, मी जाते इथनं. तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही नाही तुम्ही थांबा, कारण आपल्याला बोलायचं आहे. तेव्हा आता मंजू म्हणते, ठीक आहे सत्या, मी तुझ्याशी नंतर बोलते. तेव्हा आता ती रडत रडत तिथून निघून जाते आणि खूप रडत असते. तिथून निघून गेल्यावर आता ती घरी येते. तर आता इकडे सत्या म्हणतो, झालं बलमा प्लॅन. तेव्हा आता बलमा आणि सत्या म्हणतो की चला निघा आता इथून हळूहळू, वाघमारे गेल्या, आता आपण पण हळूहळू निघून जाऊ इथनं. तेव्हा आता त्याचे कार्यकर्ते आणि ते सगळे तिथून निघून जातात. तर आता बलमा, पप्प्या आणि सत्या तिघंजणं गाडीवरून एका ठिकाणी थांबतात आणि सत्या म्हणतो, हे बघ पप्प्या, thank you बरं का, तुझ्यामुळे सगळं शक्य झालं. आता 4-5 दिवस आहे ना तुला असंच राहायचं आहे. तेव्हा आता पप्प्या म्हणतो, नाही नाही सत्या दादा, माझ्याने हे नाही होणार, मला ड्रेस घालायची सवय नाही आणि मी हे नाही करू शकणार, एवढं ते आत्ताच मला एवढं कसं तरी होतं आहे, तर एवढं 4-5 दिवस कसं काय थांबू मी. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघ सत्या, पप्प्या तुला करावंच लागेल, तू तुझ्या बहिणीसाठी एवढं नाही करू शकत, तिकडे मम्मी साहेब आमच्या प्रेमाला आड येतात, इकडे त्याची आत्या आणि आता इकडे तू. तेव्हा आता सत्या मुद्दाम रडायचं नाटक करतो. तर बलमा म्हणतो, ए सत्या रडू नको, ए पप्प्या सांगणार आहे त्याला, हो सांगून दे ना, तू भावा तू किती चांगला आहे मित्र आहे, मंजू तुझी बहीण आहे ना, तुझ्या बहिणीच्या प्रेमामध्ये तू अडचण निर्माण करशील का? तेव्हा आता असं पप्प्या विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे बाबा चालेल करेल, पण माझ्या टपरीचं. तेव्हा आता सत्या म्हणतो, तू टपरीची काही काळजी करू नको, टपरीवर मी बसवून दिले एकाला, फक्त तू हिशोबाला जायचं एकदा दिवसातनं एकदा. तेव्हा आता पप्प्या म्हणतो, चालेल ठीक आहे, माझ्या मंजू दिदीसाठी मी काही करेल, तिचं प्रेम मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. असं आता पप्प्या तिला त्या सत्याला म्हणतो. सत्या त्याला गळ्याशी घेतो आणि मिठी मारतो. तर आता इकडे मंजू रडत रडत घरी आलेली असते. तर आता इकडे आमरी कॉम्प्युटर लॅपटॉपवर काम करत असते. ती इंटरव्ह्यूसाठी जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी शोधत असते. तर आता तिचं ते काम चालू असतं. तर आता आमरी पसारा आवरते आणि म्हणते की 1-2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागतात, तर मग जॉब द्यायला काय झालं, जॉब दिल्याशिवाय आम्ही एक्सपिरियन्स कुठून आणणार. तेव्हा आता मंजू येते आणि रडत असते. तर आता मंजू रडत असताना आमरी म्हणते, दीदी काय झालं, काय झालं. तेव्हा आता मंजू तिची तिची बोलते की सत्या अजून आमचं अजून आमचं आत्ताचं हे झालं आणि लगेच त्याने मुलगी पण पटवली आणि तिला घेऊन बागेमध्ये आलेला होता जिथे तो जाणार होता तिथे. तर आमरी म्हणते काय, मंजू म्हणते हो. तेव्हा आता मंजू सगळं सांगत असते की तो एका मुलीच्या गळ्यामध्ये पडलेला होता आणि तिला म्हणत होता की माझी लाईफ पार्टनर आहे, अजून काहीच दिवस झाले नाही, तो याने दुसरी शोधून पण काढली. तेव्हा आता आमरी विचार करते आणि म्हणते की नक्कीच सत्यादाजीचा दुसरा प्लॅन असेल, कारण सत्यादाजी असं फसवणूक नाही करू शकत. तर आता तिथून आमरी निघून जाते. तर आता मंजू सत्याला फोन लावत असते. सत्याचा फोन काही लागत नाही, उचलत नाही सत्या, कट करून टाकतो. तेव्हा आता मंजू परत लावते तर बलमा त्या सत्याला म्हणतो नाही उचलायचा नाही, कारण आहे ना मी तुला फोन लावतो आणि तुझा वेटिंगवर येऊ दे, त्यांचा कॉल वेटिंगवर येऊ दे, जरा त्यांनाही जलस फील होऊ दे, असं आता बलमा सांगत असतो. बलमा सगळं सत्याला शिकवत असतो. तर बलमा म्हणतो की होऊ दे, असं जलस फील होऊ दे जरा, आधी कसं तू जलस फील केलं त्यांच्यासाठी मोरे सरांकडे त्या जायच्या तेव्हा त्यांनी कसं तुला जलस फील केलं, तर त्यांनाही थोडंसं होऊ दे. तेव्हा आता सत्या म्हणतो बलमा तुझ्या नादामध्ये मला काय काय करावं लागतं रे. तेव्हा आता बलमा म्हणतो मग तसं करावंच लागेल भावा, त्याशिवाय तुला प्रेम लवकरात लवकर भेटणार नाही. रात्रीचा 1:30 वाजतो तरी मंजू त्याला फोन लावते, तरी त्या सत्याचा फोन वेटिंगवर येत असतो. तेव्हा आता इकडे सत्या म्हणतो भावा जर कधी कोणी आपल्याला पाहिलं ना की आपण इथल्या इथेच फोनवर बोलतो आहे तर आपल्याला लोकं मारतील. तेव्हा आता बलमा म्हणतो अरे काळजी नको करू, आपणच आहे, दुसरं कोण आहे इथे, तुला प्रेम हवं आहे ना मग तू हे कर. तेव्हा आता सत्या म्हणतो ठीक आहे भावा.